आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या हस्ते जात प्रमाणपत्राचे वाटप. उपोषण स्थगित, 15 दिवसात जात प्रमाणपत्र वाटप करा. निलंगा येथे मागील 9 दिवसापासून सुरू असलेले कोळी महादेव समाजाचे अन्नत्याग उपोषण अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या हस्ते जात प्रमाणपत्राचे वाटप करून उपोषणकर्त्यांना ज्यूस देऊन सोडवण्यात आले. निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर सकल आदिवासी कोळी महादेव समाज समन्वय समितीतर्फे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. 9व्या दिवशी उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली होती. या आमरण उपोषणासाठी बसलेले मराठवाडा अध्यक्ष चंद्रहास नलमले यांच्या नेतृत्वाखाली उपोषणकर्ते हरिश्चंद्र मुडे, वय वर्ष 45, राहणार भंगार चिंचोली, तसेच माधवराव पिटले, वय वर्ष 40, राहणार अंबुलगा, बालाजी औटी, वय वर्ष 45, राहणार बडूर हे 4 जण अन्नत्याग उपोषणास बसले होते. या उपोषणकर्त्यांकडून TC bonafide व वडीलधाऱ्या नातेवाईकांच्या जात प्रमाणपत्र आधारे जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं. 11 महिन्यापूर्वी दाखल केलेले जातीचे प्रमाणपत्र त्वरित देण्यात यावं. महाराष्ट्र शासनाने 1966 प्रमाणे 36 व 36 अ नोंदणी आदिवासी खातेदार म्हणून कोळी समाजाच्या सातबाऱ्यावर नोंदणी करावी व त्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावं. वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी रक्तनात्याचे परिपत्रक काढावे. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रमाणे कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं. आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे, ढोरकोळी यांचा 1950 पूर्वीचा कोळी जमातीचा पुरावा ग्राह्य धरून जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं. यासह आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या होत्या. दाखल झालेल्या जात प्रमाणपत्रामध्ये 15 ऑगस्टपर्यंत सर्व प्रकरणाचा निपटारा करा, अशा सूचना अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी दिल्या. शासन स्तरावर असलेल्या मागण्यांसाठी तात्काळ निर्णय लावून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना शासन परिपत्रक काढण्यास भाग पाडू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मराठवाड्यातील गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला हा प्रश्न आता पण मार्गी लावू, असं आश्वासन उपोषणकर्त्यांना व समाज बांधवांना दिलं आहे.